किनगाव जिल्हा परिषद निवडणूक 2026च्या निमित्तानं या मतदारसंघातून माझी पत्नी अरुणा शंकरराव गुट्टे या अधिकृत उमेदवार आहेत आणि आमच्यासोबत या किनगाव पंचक्रोशीत सर्वांचं आदराचं स्थान, प्रेरणास्थान, या किनगावचं वैभव ज्यांनी वाढवलं त्यांच्या मंडळी आमच्या काकू आदरणीय जमुनाबाई मधुकरराव दादा मुंडे या पंचायत समिती गणातून उमेदवार आहेत. या मतदारसंघातील मतदारांना माझा विनंती आणि आव्हान असणार आहे की या भागाचं दादा गेल्यापासून जे वैभव विस्कळीत झालेलं आहे याचं सौंदर्य कुठंतरी वाढलं पाहिजे. ज्यांनी जो वारसा त्यागाचा आणि विकासाचा जोपासलेला होता अशा स्वर्गीय दादांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांचं कुटुंब आणि माझं कुटुंब आम्ही मिळून एकत्रित काम करतो आहे. आणि अक्षरशः ही लढाई निवडणूक ही जनशक्ती आणि धनशक्तीच्या विरोधातली आहे. लोकांच्या मागणीमधून आदरणीय काकूंची उमेदवारी या ठिकाणी आलेली आहे आणि ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे आणि त्यांच्या मनामध्ये त्यांनी आता बदलाची भूमिका ठेवलेली आहे, परिवर्तन त्यांनी स्वीकारलेलं आहे. आता मी संबंध मतदारसंघात फिरत असताना अतिशय सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी गेली अनेक वर्ष काम करतो आणि पक्षाने आमच्या कार्याची दखल घेऊन पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी संधी दिलेली आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून या भागातल्या भविष्यातल्या तरुण पिढीला असेल एक दिशा देण्याचं काम आम्ही करणार आहोत. काकूंच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली या भागातील महिलांचं सक्षमीकरण खऱ्या अर्थानं एक वेगळं व्यापक स्वरूप आम्ही या ठिकाणी निर्माण करणार आहोत. आणि हे गेली अनेक वर्षापासून स्वर्गीय दादांनी जे काम केलं, ज्याच्यामधून आज किनगाव उभं राहिलं, किनगाव मोठं झालं, किनगावचा विकास झाला, तीच भूमिका आणि तोच वारसा आम्ही पुढे घेऊन जात आहोत. आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आक्रमकपणे आमच्या विरोधात पोकळ आश्वासनं आणि आव आणून काहीतरी खोट्या अफवा पसरविणं, कारण त्यांना माहिती आहे की ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली असल्यामुळं बदल इथं 100% घडणार आहे. ज्यांना उमेदवारच मिळालेले नाही आहेत, ज्यांची आघाडी मंत्री महोदयांसोबत झालेली आहे, त्या लोकांनी आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याविषयी वाईट बोलणं, पोकळ अफवा पसरविणं यापेक्षा ते चांगलं काम काही करू शकत नाहीत, हा आमचा दावा आहे. आणि आम्ही या ठिकाणी गेली 10 वर्ष झालं, 15 वर्ष झालं या भागातल्या लोकांची काही ना काही कामं केलेली आहेत. या भागातल्या लोकांनी जेव्हा आम्ही प्रचारात आहोत ते एकच प्रश्न विचारतात, गेली 10-15 वर्ष झालं राज्यात देशात सत्ता आहे, पण अद्याप सत्ता असताना सुद्धा एकही लोकप्रतिनिधी भाजपचा येऊन काम केलेला नाही आहे. कुठल्याही गावात गेलं तर त्या ठिकाणी प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे आमचे तीनही उमेदवार धानोरा पंचायत समितीमध्ये आनंद पगडले नावाचा कार्यकर्ता अतिशय सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, पण लोकांच्या प्रत्येक वेळेला धावून हाकेला धावून जाणारा कार्यकर्ता आहे आणि तो सुद्धा मतदारसंघातल्या लोकांमध्ये आनंद निर्माण करणारा कार्यकर्ता आहे. अतिशय आमची चांगली टीम या ठिकाणी उभा राहिलेली आहे आणि मला खात्री आहे की प्रचंड मताने हे तिन्ही उमेदवार आमचे या ठिकाणी विजयी होतील. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या माध्यमातून या किनगाव जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार अरुणा शंकरराव गुट्टे आणि किनगाव पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार आमच्या काकू जमुनाबाई मधुकरदादा मुंडे यांना येणाऱ्या 5 तारखेला प्रचंड मताने हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावं, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो.